3.5 शक्तिपीठांपैकी एक असणारी महाराष्ट्राची कुलस्वामिनी कोल्हापूरची अंबाबाई. कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मूर्तीबद्दल गंभीर स्वरूपाची माहिती पुढे आली. करवीरपीठाचे शंकराचार्य तसेच धर्मपंडितांनी तसेच सर्वसामान्य भक्तांनी या मूर्तीच्या संवर्धनासंदर्भात विचार विनिमय करून आवश्यक ते निर्णय तातडीने घ्यावेत, तसेच मूर्तीची हानी थांबवावी, आवश्यक असेल तर धर्मपंडितांच्या सल्ल्याने आवश्यक ती कारवाई करावी, यासाठी जनजागृती होण्याची गरज आहे, असे आवाहन त्र्यंबकेश्वर येथील देवस्थानच्या माजी विश्वस्त समाजसेविका श्रीमती ललिता शिंदे यांनी नाशिक येथे पत्रकार परिषदेत केले. या पत्रकार परिषदेत बोलताना त्या म्हणाल्या की देवीच्या 3 शक्तिपीठांपैकी असणारी कोल्हापूरची अंबाबाई ही सर्व महाराष्ट्राची कुलस्वामिनी. लाखो करोडो भाविकांची अंबाबाईवर मोठी श्रद्धा आहे. मुघल राजवटीमध्ये मंदिरावर आक्रमण झाली. आदिलशाहीच्या आक्रमण काळामध्ये तत्कालीन श्रीपूजकांनी आई अंबाबाईची मूर्ती लपवून ठेवून ऐतिहासिक मूर्ती वाचविण्याची उल्लेख विविध धर्मग्रंथ आणि पुस्तकात आढळतात. उपलब्ध माहितीनुसार छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये मूर्तीला काही नुकसान झाल्यावर छत्रपती शाहू महाराजांनी एक धर्मसभा बोलून त्यामध्ये विद्वान, पंडित, ज्ञानी, न्यायाधीश अशा सर्वांना एकत्र करून अंबाबाईच्या मूर्तीबद्दल काय निर्णय घ्यावा असं धर्मसभेला आवाहन केलं होतं. मात्र आताच्या ताज्या परिस्थितीनुसार आई अंबाबाईची मूर्ती ही अत्यंत नाजूक स्थितीत आहे. याबद्दल स्पष्टपणे बोलायला कुणीही पुढे येत नाही. आई अंबाबाईची सध्याची स्थिती कशी आहे याबद्दल तज्ज्ञांचं म्हणणं भाविकांसमोर आणणं आवश्यक आहे. हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे आवश्यक ते सर्व पूजाविधी या मूर्तीचे होणे आवश्यक आहे, परंतु असे पूजाविधी खरोखर पूर्णपणे होतात किंवा नाही याबद्दल भाविकांमध्ये साशंकता निर्माण झाली आहे. हिंदू धर्माचे प्रमुख द्वारकापीठ करवीरपीठाचे शंकराचार्य यांनी याबाबत प्रमुख धर्मगुरू म्हणून धर्मसभा तातडीने बोलावून त्यावर निर्णय करावा. कोल्हापूरची ओळख अंबाबाई देवस्थानमुळे प्रामुख्याने आहे, त्यामुळे स्थानिक करवीरवासियांनी या प्रश्नामध्ये स्वयंस्फूर्तीने लक्ष घालावं. मूर्तीचं संवर्धन संदर्भात अवस्थेबद्दल काही गंभीर प्रश्न असतील तर धार्मिक ग्रंथामध्ये त्याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन आहे. धर्मसभेमध्ये याबद्दल निर्णय व्हावा असं देखील आवाहन कोल्हापूरसह महाराष्ट्रातील सर्वसामान्य नागरिक ललिता शिंदे यांनी यावेळी केलंय. करवीर निवासिनी कोल्हापूरच्या अंबाबाईबद्दल समाजसेविका ललिता शिंदे यांनी काही महत्त्वाची माहिती समोर आणली आहे.
भक्तांसाठी अतिशय क्लेशकारक आणि दुःखदायक गोष्ट आहे की देवीला स्नान होत नाही आहे. देवीवर हिंदू धर्मशास्त्रानुसार जे उपचार व्हायला पाहिजे ते उपचार बंद आहेत. देवीला कुठल्याही प्रकारे अभिषेक आणि स्नान नाही आहे. हे अतिशय म्हणजे दुःखदायक आहे. तातडीने ह्याच्यासाठी कोल्हापूरकरांमधील सगळे जे कोणी विद्वान मंडळी आहेत, तिथले नेते आहेत, तिथले पुढारी आहेत, माझी त्यांना नम्र विनंती आहे की आपण तातडीने ह्याच्यामध्ये एक धर्मसभा लावा आणि ह्याच्यावरती कोल्हापूरचं जे काही आत्ता देवीची स्थिती आहे, आणि मुख्य म्हणजे देवी आत्ता भग्न अवस्थेमध्ये आहे, देवीची मूर्ती खंडित झालेली आहे, तरी सुद्धा कोणीही ह्याच्यावर बोलायला पुढे येत नाही आहे. मी स्वतः एक त्र्यंबकेश्वरमधली गर्भगृहातली पार्वती मातेची मूर्ती बदललेली आहे, म्हणून एक सेवा म्हणून मी कोल्हापूरच्या आई जगदंबेचा विषय आज नाशिकमध्ये घेतलेला आहे. यामध्ये करवीर पीठाच्या शंकराचार्यांनी मला व्हिडिओमध्ये हतबलता दाखवलेली आहे की त्यांनी मला स्वतः सांगितलं की आम्हाला कमिटी निमंत्रण देत नाही, आम्हाला कमिटी बोलवत नाही, पुजारी मंडळी आम्हाला तिथे आतमध्ये काही कुठे प्रवेश करू देत नाही. हे अतिशय म्हणजे मनाला खटकणारी गोष्ट आहे. तर जर करवीर पीठाचे शंकराचार्य जर असं हतबलता दाखवत असतील तर आपण हिंदूंच्या मंदिरामधील जी ही आज अवस्था आहे त्याला प्रश्न कोणी विचारायचा? आणि म्हणून आज मी त्यांनी भूमिका मांडावी. त्यांना तिथे खास शंकराचार्य म्हणून करवीर पीठाची स्थापना शाहू महाराजांच्या म्हणजे त्यांच्या काय त्या त्या काळात झाली असेल, त्यांनी इथे भूमिका मांडावी. आणि मी एक देवीची भक्त म्हणून सांगते की देवीला स्नान का नाही आहे, देवीला स्नान झालं पाहिजे. हे काय 22 वर्ष झाले देवीला तुम्ही स्नान घालत नाही, मस्तकाभिषेक नाही आहे, सगळं तुम्ही उत्सव मूर्तीवर करतायत.
ती निवेदनाची प्रत तुम्ही दिली आहे, त्याच्यामध्ये माहितीसाठी.
आणि तमाम भारतातील हिंदू सगळ्या भक्तांना देवीच्या सांगते की आईला 22 वर्ष स्नान नाही आहे. कसं वाटतं आपल्याला? आज तुळजापूरच्या देवीचा अभिषेक बघितल्यानंतर माझ्या मनाला अतिशय दुःख होतंय की अरे हे काय चाललं आहे. स्पंजिंग करतायत देवीला, देवीचे हात तुटलेला आहे, देवीचा गाल निखळलेला आहे आणि अजूनही जर तुम्ही निर्णय घेत नसाल तर मग हे आपल्यासाठी किती क्लेशकारक आहे. तर कृपा करून हे सगळं थांबलं गेलं पाहिजे आणि देवीला तिच्या म्हणजे जे काही तिला तिची इच्छा असेल तशा घडामोडी घडल्या पाहिजे. मूळतः कोल्हापूरवासियांनी ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि देवीचं हे सगळं जे काही तिच्यावरती उपचार झाले पाहिजे ते व्हायलाच पाहिजे.
तुमची पुढची भूमिका काय राहील?
बंद आहे मग का तुम्ही स्पंजिंग करता, का तुम्ही फक्त वस्त्राने तिला पुसतात, तिच्यावरती मस्तकाभिषेक का नाही आहे? आणि 1997चं जिल्हाधिकाऱ्यांचं हे पत्र आहे. मग हे काय आहे हे आणि हा सगळ्या तमाम हिंदू संघटना आहेत, विश्व हिंदू परिषद वगैरे ज्या आहेत त्यांनी पण येऊन पुढे सवाल केला पाहिजे आता.
मी
नाही, तुम्ही आता कुठल्या संघटनांसोबत घेऊन आंदोलन?
नम्र आणि नम्र विनंती आहे की कृपा करून आईचे हाल थांबवा. मी आता हे कसं आहे, आता हा प्रश्न खूप अवघड आहे, पण मग देवीची सेवा आहे. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. फक्त सेवा आहे. आणि जर आपण हे सगळे धर्म पाळतो, आपले शास्त्र पाळतो गुरुजी, तर तुम्हाला पण सांगते की तुम्ही पण आवाज उठवा, सगळ्यांनी एकत्र या आणि आईची हालत थांबवा.
त्या मूर्तीमध्ये ते एक पाषाण असतं, परंतु आपण त्याच्यावरती प्राणप्रतिष्ठा करून देवत्व करतो आणि त्याच्यामध्ये आपण प्राण ओतत असतो. आणि जर त्या प्राणाचं असं जर होत असेल तर ते एक पाषाण नसून मग दुसरं काहीच नाही आहे. आणि मग आपण कुठे ना कुठे आपला इथे आपल्या धर्मासाठी ही खूप लज्जास्पद गोष्ट आहे. तर आपण सगळ्यांनी ह्याच्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे असं मला वाटतं. इवन हे माझ्या एकटीचं किंवा ललिता शिंदे ह्यांचं काम नाही आहे, हे सगळ्यांसाठीचं आहे. ती आपली आई आहे आणि आपण जसं मानतो, आपण ही जी सृष्टी निर्माण केलेली आहे ही आपल्या धर्मानुसार ती त्यांनी केलेली आहे. जर त्यांची आपण काळजी नाही घेऊ शकत मग आपला काय उपयोग? आपल्याला देवाने एवढं सगळं दिलं आहे, आपल्या धर्मशास्त्रानुसार आपल्या ग्रंथांमध्ये लिहून ठेवलं आहे, यथा देह तथा देव. जसं आपल्या देहाला जेवण लागतं, आंघोळ लागते, तसंच त्या देवालाही तिथे लागत असतं. तर ह्या सगळ्यासाठी काहीतरी झालं पाहिजे असं द्या आणि त्याच्यावरती तुम्ही काही ना काही ह्याच्यावरती कार्यवाही झाली पाहिजे. आणि मी सगळ्यांना विनंती करते की हा मुद्दा फक्त धार्मिक आहे, ह्याच्यामध्ये आम्हाला कोणालाही कसल्याही प्रकारची ठेच पोहोचवायची नाही आहे आणि कृपया करून ह्याच्यामध्ये कोणीही राजकारण करू नये अशी माझी इच्छा आहे. मी खूप साधारण मनुष्य आहे, पण जर तुम्ही देवाच्या बाबतीमध्ये असं करत असाल तर देवापेक्षा मोठं कोणीच नाही असं माझं म्हणणं आहे.
Star 24 Fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.